खासदार लंके साहेब, त्यांना ज्यांनी घडवलं, संस्कार केले असे त्यांचे पिताश्री या ठिकाणी उपस्थित आहेत, लंके गुरुजी. लंके गुरुजी, आम्हालाही तेवढाच अभिमान आहे की एक शिक्षकाचा मुलगा उच्च पदावर गेला तरी मागं वळवून पाहण्याची जाण त्यांना आपण कायमस्वरूपी ठेवलेली आहे आणि आजही त्यांनी ती जपलेली आहे, असे आदरणीय लंके गुरुजी. या संघटनेची आर्थिक ताकद किती आहे यापेक्षा मानसिकता लोकांची वय झालं तरी किती आहे या जिल्ह्यात विशेषतः मला दिसून आलं. अनेक जिल्ह्यामध्ये मी गेलो, परवाच अलिबागला जाऊन आलो, पण मागच्या तुमच्या एकवीसच्या निवडणुकीला त्रैवार्षिक अधिवेशनाला उपस्थित राहावं राहता आलं नाही. धुळ्याला कार्यक्रम असल्यामुळं मी तिकडं अधिक तारीख दिलेली होती आणि कार्याध्यक्ष वाबळे आले होते. थोडीशी खंत वाटली. ठुबे गुरुजींनी अनेक वेळा या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये बोलून दाखवलं, तुम्ही त्या कार्यक्रमाला यायला पाहिजे होतं, परंतु त्याच्यापेक्षा आज अधिक समाधान वाटलं. त्यांनी आता बोलून दाखवलं की एकवीस पेक्षा आजची संख्या निश्चितपणाने जास्त आहे. आर्थिक मदतीपेक्षा जो तुम्हाला संघर्षाचा हात या ठिकाणी दिला जातोय त्याबद्दल तुम्हा सगळ्यांना मी धन्यवाद देतो. ही संघटना मी कार्यरत असल्यापासून जवळून हा जिल्हा पाहिलेला आहे. कार्यरत असणारे तत्कालीन धनवटे गुरुजी असतील, पोखरकर असतील, सुतार गुरुजी असतील, भादा पाटील, खांदवे पाटील, त्यानंतर आता ठुबे हा जिल्हा सेवानिवृत्तीनंतर सांभाळतायत, त्यांच्याबरोबर उबाळे आहेत, सोमनाथ गायकवाडही मधल्या कालावधीमध्ये त्यांनी जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि राज्य संघाला एक भरीव असं सहकार्य केलं या जिल्ह्याच्या नेतृत्वाने. अशी परंपरा असलेला हा जिल्हा आहे आणि त्याच्या नावात बदल केलेला आहे, त्यामुळं तर या जिल्ह्याला आणखीन भक्कमपणा आलेला आहे की ज्या मातेने समाजाची जाण ठेवून समाजासाठी खूप काही केले त्याचं वर्णन करता येणार नाही, अशा अहिल्याबाईंचं याला नाव दिलेलं आहे. असा हा जिल्हा आहे. असो, खासदार साहेबांचा वेळ जास्त घेणं उचित नाही. सगळ्यांनीच बरेचसे महाराष्ट्र पातळीवरचे प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत.
खासदार साहेब, मी राज्याचा पुन्हा आता तिसऱ्यांदा अध्यक्ष या संपूर्ण महाराष्ट्राने मला बिनविरोध केलेला आहे, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. आणि त्याचं कारणही खासदार साहेब यापूर्वीचे आमचे अध्यक्ष class one officer, treasurer officer, super class one officer असे होते. शिक्षकाला नेतृत्व चोवीस वर्षातून दिलं गेलं. पुणे विभागाचा उपाध्यक्ष असताना काम करत असताना शिक्षकांचे प्रश्न प्रभावीपणे मांडले आणि सर्वांनी ठरवलं की दोन हजार एकोणीसचा अध्यक्ष एन डी मारणे असेल. इलेक्शन झाली, मलाही असं वाटत होतं का I am only teacher आणि याचे प्रायमरी टीचर, पण class one officer, treasurer officer यांनी नेतृत्व केले या असोसिएशनचं. मी त्याच्यामध्ये कितपत यशस्वी होईल ही शंका होती, पण तुम्हा सर्वांच्या सहकार्याने आपण एकवीस बावीसला अधिवेशन घेणार होतो. तुमच्या विभागाचं मीटिंग आपण शिर्डीला घेतली होती, आपण बऱ्यापैकी लोक उपस्थित असाल त्यावेळेस. कोरोनामुळे आपल्याला अधिवेशन घेता आलं नाही आणि जाहीर केलं होतं की जर हे अधिवेशन झालं नाही तर सगळ्यांची रक्कम मी जशी आहे तशी परत करीन. आणि ज्या ज्या जिल्ह्यांनी किंवा वैयक्तिक देणग्या दिलेल्या होत्या त्या सर्व रकमा अधिवेशन झालं नाही म्हणून त्या त्या जिल्ह्यांना परत केलेल्या आहेत. आणि या माध्यमातून जे काही काम करता आलंय ते काम केलेलं आहे आणि या माध्यमातूनच उपाध्यक्ष म्हणून माझी त्या ठिकाणी निवड झाली. आदरणीय खासदार साहेब, मला एवढंच सांगायचं, राज्य पातळीवरचे बरेच प्रश्न मांडलेले आहेत. तर त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनाने ऐकलं नाही, दाद दिली नाही, अवमान याचिका दाखल केली. लंके साहेब, महाराष्ट्र शासन विरुद्ध एन डी मारणे, शासनाच्या विरुद्ध या सर्वांच्या जीवावर मी ती सुप्रीम कोर्टापर्यंत न्याय मिळवून दिला. दहा पंधरा लाखापासून तेवीस लाखापर्यंत लोकांना फरक बिल मिळवून दिलेला आहे. त्यांची वर्गणी दहा पैसे घेतली नाही. मी जेव्हा अध्यक्ष म्हणून आलो तेव्हा आमचे बाकीचे पदाधिकारी राज्य लेवलचे सांगत होते, सभासद नाहीत ते, त्यांची वर्गणी नाही, देणगी नाही, लढा निधी सुद्धा नाही, आपण किती पैसे घालवायचे. मग हायकोर्टामध्ये जवळजवळ चार साडेचार लाख रुपये खर्च केले होते. सोमनाथ गायकवाड त्याला साक्षीदार होता, त्यांनी भरपूर सहकार्य मला त्यावेळेस केलं.
आणि त्या माध्यमातून पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्यावेळेस बाकीच्यांनी विरोध केला. मी म्हटलं मी शिक्षकाचा नेता म्हणून अध्यक्षपदावर आहे आणि माझ्या शिक्षकाचं पैशा वाचून तुम्ही जर अर्धवट काम ठेवत असाल, हायकोर्ट झाले, बाद झालं, आता सुप्रीम कोर्टात आपल्याला जायचं नाही. सुप्रीम कोर्टाचा एका ॲग्रीमेंट एका ज्यावेळेस तारीख असेल तेव्हा एक लाख रुपये त्या वकिलाला द्यावे लागते, आपण आता इथं थांबायचं. मी सांगितलं मी सगळे पैसे वसूल करून देईन, होणारा खर्च मी माझ्या शिक्षकाकडून तुम्हाला जमा करून देईन, पण हे अर्धवट सोडू नका. सुप्रीम कोर्टातही न्याय मिळवून दिला. अनेक लोक आज स्वखुशीने आनंदाने जवळपास तेवीस हजारापर्यंत मॅक्झिमम पेन्शन घेणारा अप्रशिक्षित शिक्षक तेवीस हजार रुपये महिन्याला पेन्शन घेतोय. बारा पंधरा लाख रुपये त्यांनी आता फरकासहित मिळाले. आता संघटनेकडे कानाडोळा नंतर केला हा स्वभाव गुणी जनरली सगळ्यांचाच, त्यांना दोष देण्यात काही मजा नाही. मला निफाडवरून एका अप्रशिक्षिताचा फोन आला, धन्यवाद मारणे साहेब, तुमचा एक छोटा फोटो पाठवा मला, मी तो फोटो माझ्या जाताना हॉलच्या शेजारी लावणार आहे आणि जाताना बाहेर पडताना तुम्हाला नमस्कार करून जाणार आहे. मी म्हणलं धन्यवाद, माझं जीवन सार्थकी झालं बाबा. संघटनेला काय दिशा देणार आहे, पण सगळा फरक मिळाल्यानंतर. आजही ती माणसं अजून संघटनेकडे आलेली नाही. असो, एकमेव रत्नागिरी जिल्हा असा आहे, एकूण एका अप्रशिक्षिताने किमान पाच हजार रुपये दिलेले आहेत आणि एका व्यक्तीने, त्याची मिसेस गेली, मुलं चांगल्या दर्जेदार नोकरीवर आहेत, त्याने एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये संघटनेला दिले. आणि नजीकची सहा महिन्यापूर्वीची गोष्ट, पालघरच्या एक आदिवासी महिला अप्रशिक्षित, त्यांचे मिस्टर होते, मिस्टरांचाही तो फरक त्यांना मिळवून दिला. तिने पन्नास हजार राज्य संघटनेला, पंचवीस हजार जिल्हा संघटनेला आणि पंचवीस हजार तालुका संघटनेला ही रक्कम दिली. अशीही काही माणसं आहेत, म्हणूनच आपण त्यांच्यासाठी संघटनेच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळवून देण्याचं काम करत आहोत. आता खासदार साहेब, मला एक तुम्हाला या माध्यमातून तफावत लक्षात आणून द्यायची आहे. महाराष्ट्रातले सर्व पेन्शनर वैद्यकीय भत्त्यासाठी अनेक वर्ष भांडतो, किमान एक हजार रुपये द्या. आम्हाला मोठं हॉस्पिटल नको, हॉस्पिटलमध्ये ज्या बाबी आहेत इतरांसाठी सगळ्यांसाठीच आता महात्मा फुले योजना अमकं तमकं सुरू आहे, पण आम्हाला एक हजार रुपये किमान भत्ता द्या. हे का मागताय? काही वेळेस मंत्री महोदयांशी बोलताना ते म्हणले ठीक आहे, आम्ही इतर मोठ्या मोठ्या हॉस्पिटलची सुविधा तुमच्यासाठी दिलेली आहे. आम्ही सांगितलं तसं नको. उत्तर भारतामध्ये आदरणीय लंके साहेब, ठुबे साहेब, एकच मिनिट. महाराष्ट्रामधली आणि उत्तर भारतामध्ये असलेल्या राज्यामधली जी तफावत आहे ती मला फक्त तुमच्या पुढे जाणून घ्यायची आहे. आता राज्यावरचे प्रश्न आमदार साहेब वगैरे यांच्यापर्यंत मांडलेले आहेत, पण आपण सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये नेतृत्व करत आहात. एकाच वाक्यात फक्त सांगतो, पवार साहेब मुख्यमंत्री असताना सेंट्रल गव्हर्नमेंटने महागाई वाढवली की त्याच पद्धतीने कुठल्याही प्रकारचा या कर्मचाऱ्यांना रस्त्यावर न उतरता ती दिली पाहिजे. आज तागायत तीच परिस्थिती आहे. आम्हाला महागाई वाढली की प्रत्येक नोटेमध्ये पवार साहेबांचा गांधीजींच्या बरोबर फोटो दिसतो, कारण त्यांनी केलेलं जे आहे ते आज तागायत त्याचा आम्ही फायदा घेत आहोत. मग हरियाणामध्ये हरियाणामध्ये लंके साहेब, हरियाणामध्ये तीन हजार रुपये मेडिकल भत्ता त्यांची मागणी, एक हजार देतातच. हरियाणा, पंजाब, छत्तीसगड, अगदी नव्याने झालेले तुमचं झारखंड वगैरे नव्याने ते राज्य नव्याने झालेले आहे, ती सुद्धा जर पेन्शनरांना काही अंशी वैद्यकीय भत्ता देत असेल तर आम्हालाही असं वाटतं साला आपला जन्म हरियाणात झाला असता तर बरं झालं असतं. महाराष्ट्रात का जन्मलो, काय आम्ही चूक केली महाराष्ट्रात जन्म घेऊन? ती चाळीस वर्ष शासनाने पाठवलेले सगळे निरोप, कुटुंब नियोजन असेल, गाढवं मोजा, स्वच्छतागृह मोजा, गावं काय करायचे ते ही जबाबदारी शासनाला आम्ही त्या काळामध्ये केली. पण काय ते चुकलं काय आमचं महाराष्ट्रातल्या कर्मचाऱ्यांचं? आमच्यावरच का असा, महाराष्ट्राच्या कर्मचाऱ्यावर का यूज अँड थ्रो का आम्ही, मग आमच्यावरच का असा अन्याय होतो अशा पद्धतीचं? जेव्हा मी हे दोन प्रश्न जेव्हा मी हे दोन प्रश्न ऑल इंडिया लेवलवर मांडले, एक सहा ते नऊचा आणि अप्रशिक्षितांचा, त्यांनी वा वा माझं कौतुक केलं एवढं की फार मोठा प्रश्न तुम्ही सोडवला सुप्रीम कोर्टापर्यंत. पण जेव्हा मी सांगितलं वैद्यकीय भत्ता आमच्याकडे झिरो, अरे महाराष्ट्रामध्ये वैद्यकीय भत्ता झिरो, एकही नाही पैसे मिळत नाही तुम्हाला. आम्हाला त्या सर्वांच्या पुढं मान खाली घालावी लागली. आता उबाळ्यांनी जो मांडलेला प्रश्न हे जाहीर झाले, आमच्या काही तज्ज्ञ लोकांनी त्याचं कॅल्क्युलेशन केलं, आपल्याला पेन्शन विक्रीची रक्कम एवढी मिळाली आहे, मग ही जाणारे हप्ते बारा वर्षातच ते पूर्ण होत आहेत. काही काहींनी महिन्यात काढले, अकरा वर्ष सहा महिने, अकरा वर्ष सात महिने. मग ही घोषणा झाली हिवाळी अधिवेशनामध्ये, जस्ट आम्ही जेव्हा रस्त्यावर उतरायचं ठरवलं सत्तावीस बारा तेवीसला, तेव्हाच ऐंशी वर्ष पूर्ण झाले की वीस टक्के दहाच्या ऐवजी आणि पेन्शन विक्रीची रक्कम तुमची बारा वर्षात आम्ही लगेच, त्यालाही आता एवढा कालावधी गेलेला आहे, तेही कार्यान्वित अजून झालेलं नाही. असे प्रश्न जे आहेत की इतर राज्यामध्ये आणि आम-, महाराष्ट्रातल्या सेवानिवृत्तांमध्ये जो हा फरक दिसून येतो, त्यामुळे आम्हाला असं वाटतं, प्रिय आमचा देश हा महाराष्ट्र देश ज्याला म्हणतो आपण, त्या महाराष्ट्रातल्या लोकांची अशी का सशा होलपट होतीये, असं काय त्यांनी पाप केलंय, हाही भाग आहे. सु-, माझं सुदैव असं आहे लंके महाराज की मी, मुलगी माझी फॉरेनला आहे, मुलगाही लंडनला असताना मी गेलो, मी अभ्यासू आहे थोडासा, गेल्यावर त्या शाळेमध्ये जातो, आपल्याला काही त्यांची भाषा आपल्याला कळत नाही, पण जनरली थोडासा अभ्यास केला आणि सेवानिवृत्तांना तिथं कशी वागणूक दिली जाते. अभिजित वैद्य साहेबांनी सुद्धा हा विषय, भाई वैद्यांचे चिरंजीव, त्यांनी सुद्धा हा विषय मांडलेला होता की सेवानिवृत्तांनी हा देश बनवलाय, भक्कम बनवलाय, देशाला नेतृत्व कर्तृत्व या पेन्शनरांच्या माध्यमातून दिलेलं आहे. त्यांना हायफाय इमारती, हायफाय सुविधा आणि आपल्याकडे वृद्धाश्रम असतात, पण शासकीय अनुदानातून त्या ठिकाणी पेन्शनरांना स्पेशल वागणूक दिली जाते. हा फरक आहे. असो त्यांच्याबरोबर आपण टिकू शकणार नाही. दोनशे चारशे वर्षांनी ती स-, सगळे देश पुढे आहेत, आपण मागे आहोत, पण किमान आमचा जो अधिकार आहे तो आम्हाला मिळावा अशी माफक अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. बऱ्याच लोकांनी बरेच काही प्रश्न दिलेले आहेत, माझ्याकडे अनेक, अ, प्रश्नांचं उकल आहे. एम एस सी आय टीचा जो आहे रिवाईज पेन्शन, आपल्याला जे तीन चार आपले जे, अ, जी आर निघालेले आहेत त्याच्यामध्ये आपल्याला ते रिवाईज करून घेण्यासाठी पूर्वलक्षी प्रभावाने हे करून घेण्यासाठी आपण निश्चित प्रयत्न करणार आहोत. आम्हाला खासदार साहेब रोहित दादांनी आम्हाला एक चांगली संधी मिळवून दिली. रोहित दादाच्या माध्यमातून सर्व प्रधान सचिव, मुख्य सचिव, ग्रामविकास सचिव हे एकत्र आणले आणि आमची, अ, एकत्र मीटिंग घडवून आली. तेव्हापासून त्यांनी आम्हाला एक चांगल्या प्रकारचं सचिवाकडून वागणूक मिळाली जाते. इव्हन दादा रोहित दादा आणि सचिव अकरा वाजता बसले, आम्हाला लेट झाला, एक, अ, आतून दोन माणसं पाठवली आणि महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशनचे मारणे वाबळे, तेव्हा मला वाटतं ठुबे, अशी मंडळी आम्ही होतो, बोलून घेतलं स्पेशल. आम्हाला इतकं समाधान वाटतं ना की कुठेतरी जाण ठेवणारी. आता तुमच्या एक टप्प्यात आम्हाला लक्षात आलं की तुम्ही मागं असणाऱ्या, तुम्ही तुम्हाला शिकवलेल्या गुरुजींना हाय वगैरे करून प्रफुल्लित केलं.
हे एक राजकर्त्याकडून व्हायला पाहिजे अशी आमची माफक अपेक्षा आहे. असो, वेळ बराचसा झालेला आहे, तेव्हा ज्यांनी ज्यांनी प्रश्न मांडले ते निश्चितपणाने आपण सोडवण्याचा प्रयत्न करणारच आहोत. आताच्या दहा तारखेच्या मीटिंगमध्ये आपले प्रश्न संकलित ठुबे घेऊन येतील. आपले संचालक जे आहेत शरद गोसावी साहेब यांच्याही तारखा घेत आहोत. आपण सगळे प्रश्न हळूहळू हळू सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. सध्या शासनकर्त्यांचं काय चाललेलं आहे मी वेगळं सांगायची गरज नाही. आपण सगळे अभ्यासू आहात. सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, जे काही चालू आहे ते त्यांचं त्यांना लखलाभ, पण आम्हाला त्याच्यातलं काही नको. आम्हाला फक्त आमचा जो राईट्स आहे, जो पेन्शनरांना देय आहे, सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे, तो मिळावा अशी अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा हा आम्ही पेन्शनरांसाठी राज्य पुरस्कार देत असतो जिल्ह्यातून दोन व्यक्ती घेऊन, तो राज्याचा खर्च आम्ही करतो. थोडंसं तुमच्याच नगर जिल्ह्यातले ठुबेंनी आणि सबनीस यांनी थोडासा हे केला, म्हणजे छोट्याशा कार्यालयात तुम्ही घेता, आलेल्या लोकांची राहण्याची व्यवस्था होत नाही, थांबण्याची व्यवस्था होत नाही, जरा बदल करूया. मग आम्ही पहिला पैठणला औरंगाबाद जिल्ह्यामध्ये घेतला, दुसरा नगरला देवगडमध्ये घेतला. इतका भव्य दिव्य असे कार्यक्रम झाले, आम्हाला समाधान वाटलं. आणि या वर्षीचा परवा पाच जानेवारीला बारामतीला शारदानगरमध्ये तिथं घेतला. तो पुणे जिल्ह्यावर यांनीच टाकलं की आम्ही आमचे जिल्हे झालेत, पुणे जिल्ह्यांनी सांभाळा. मी पुणे जिल्ह्याचाच आहे. आपलंही आमचे विद्यार्थी तुमचं कौतुक करतात, भुकुम भुगावशी तुमची काहीतरी नाळ जोडलेली आहे आणि त्यामुळं मलाही बरं वाटलं की मुळशीत आल्यावर मी त्या आमच्या विद्यार्थ्यांना सांगितलं, लंके साहेबांना तुम्ही जेव्हा आणाल ना, आमची कुठेतरी त्यांच्याशी रिंग आहे. आणि ते असंही सांगितलं त्यांना, ते खासदार आहेत पण एका शिक्षकाचा मुलगा आहे आणि त्यांचे वडील शिक्षक आहेत, हा आम्हाला स्वाभिमान आहे. तेव्हा पुन्हा आपण निश्चित मुळशीमध्ये भेटूया. आता या पुढचा आहे जो राज्य पुरस्काराचा कार्यक्रम, हा हिंगोली हिंगोलीला तो जाहीर केलाय त्यांनी, पुढचा कार्यक्रम त्या ठिकाणी होईल. तेव्हा आपण आत्ताच तुम्हाला निमंत्रण ठुबेंच्या माध्यमातून आपल्याला देवगडला तुम्ही येणार होतात, आला नाहीत, आम्ही नाराज झालो. हा जे जे काय असेल ते पण आम्ही समजावून घेतो ना, आम्ही लहान मुलांचं मन समजावून घेतो. आपण तर पोक्त आणि खासदार आहात, तुमचं आम्ही सम तुम्ही आला नाही म्हणजे का आला नाही हे आम्हाला विचारायची ताकदच होणार नाही, तुम्ही ते करू शकणार नाही किंवा टाळाटाळ हा विषय तुमच्याकडे असणार नाही, कारण आमच्या गुरुजींचे मुल चिरंजीव आहात तुम्ही, त्यामुळे तुमच्यावर झालेले संस्कार हे अखेरपर्यंत आपण टिकवाल. अशाच पद्धतीने सामाजिक सेवा करा. हिंगोलीमध्ये नरसिंह नामदेव या ठिकाणी पुढचा राज्य पुरस्कार मेळावा होईल याची नोंद घ्या. बहुसंख्येने उपस्थित राहा. नगरकरांना काय वेगळं सांगायची गरज नाही. खांदवे पाटील आणि आम्ही कार्यरत असताना एकत्रित काम केलेलं आहे. पुन्हा एकदा सगळ्यांना मी धन्यवाद देतो. आणि आज तुमची कार्यकारिणी ही जाहीर झालेली आहे. मी निरीक्षक म्हणून फारसं काम नाही करावं लागलं मला, कारण तुम्ही एक मुखाने सगळे निर्णय घेतलेले आहेत. ती कार्यकारिणी मी या ठिकाणी जाहीर करतो. मगाशीच त्याचा ओहापोह झालेला आहे. अध्यक्ष म्हणून पुन्हा द मा ठुबे यांची निवड झालेली आहे. सरचिटणीस पदावर बद उबाळे यांची निवड झालेली आहे. कार्याध्यक्ष म्हणून रावसाहेब पवार. जरा ज्याचं नाव घेतलं जाईल त्यांनी उभे राहून थोडा वर हात करा. कोषाध्यक्ष भाक गोरे, उपाध्यक्ष विनायक कोल्हे, सु दुसरे उपाध्यक्ष सुपा वाडेकर वांडेकर. हा हा आदरणीय खासदार साहेबांना तुम्ही दिसले पाहिजेत कोण कोण पदावर आलेत ते. नंतर बापू करपे संपर्क प्रमुख म्हणून, वा वा संपर्क प्रमुख म्हणून भाऊसाहेब डेरे आणि अशोक ढगे या दोघांची नियुक्ती आहे. उभं राहा.
अशोक, अय अशोक कुठं आहे ढगे?
नंतर विभाग प्रमुख म्हणून स्पेशल एक हे पद आहे ज्ञानेश्वर थोरात. दुसरे विभाग प्रमुख आहेत उत्तरेकडचे अशोक बागुल. सरचिटणीस पदावर
हा हाय बा तरुण माणूस एक, चला.
सहचिटणीस म्हणजे सरचिटणीसांना मदत करणारे रा राधो दुधापे इथापे आणि संपत सोनवणे आणि अनिल भरारगे या तिघांची सहचिटणीस पदावर निवड झालेली आहे. ऑडिटर म्हणून अनिल भरारगे बदारगे ओके. सदस्य विश्वस्त म्हणून रामचंद्र शिवाजी ठोंबरे, भाऊसाहेब लावरे, कारभारी शिकारे, मधुकर शंकर मोहोळ आणि बुधाजी कचरे. महिला प्रतिनिधी म्हणून बेबीताई तोडमल, श्रीमती महिला यस श्रीमती गवारे मॅडम, श्रीमती श्यामला साठे. धन्यवाद. पर आणि मार्गदर्शक म्हणून सोय वाघचौरे अकोला, धोवी गांगर्डे कर्जत, मोहन कलापुरे राहुरी, दम शिंदे श्रीगोंदा आणि ज्ञा मार्गदर्शक म्हणून ज्ञानदेव लंके यांची निवड झालेली आहे. सर्वांचं मी अभिनंदन. आणि एक हा, आणि सांगायला आनंद वाटतोय, जी आमची राज्याची बिनविरोध निवड झाली परवा तेरा जानेवारीला, त्यांनीच आग्रह धरला होता तुम्ही पुन्हा अध्यक्ष पाहिजे आणि राज्याची निवड, लंके साहेब राज्याची निवडणूक बिनविरोध करायचा मान मला मिळाला. तर हे तुम्हाला मी शक्यच नाही ते सांगणं की तुम्ही प्रत्येक निवडणूक बिनविरोध करा, it is quite impossible असो, पण मला त्याच्यामध्ये यश आलं की चव्वेचाळीस अर्ज आणि तेरा जागा. पण समजोतीने तो सगळा विषय, तो माणूस नाराज नाही झाला. त्याला सांगितलं पुढे गट मंडळ आहेत त्याच्यात मी तुला नक्की घेणार, या हिशोबाने ही दुसरी इलेक्शन मी माझ्या पद्धतीने म्हणजे एक शिक्षकी क्लुप्त्या वाट त्याच्यात वापरल्या आणि सगळा महाराष्ट्र एकजूट कसा राहील असा प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे, त्याला यशही आलेलं आहे. त्या सर्वांच्या पाठीमागं तमाम महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी आहेत. ठीक आहे, बराचसा वेळ झालेला आहे. आमदार साहेबां खासदार साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचे आहेत. पुन्हा एकदा सर्वांना.